Welcome back to my channel. आणि आजची जी आपली साड्यांची रेंज असणार आहे ती मिष्का सिल्क म्हणून एक साडी येते आहे. आता नवीन साडी आहे, नवीन ट्रेंडमध्ये आलेला आहे. कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान आहे. कपडा क्वालिटी समोर मी सांगते, प्राईससुद्धा सांगते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, घरी बसल्या तुम्हाला म्हणजे छान छान साड्यांचे जे न्यू न्यू अपडेट्स आहेत ते पाहायला मिळेल, नोटिफिकेशन येणार. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहेत साड्यांचे आणि 4 कलरची मॅचिंग आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये आले आहे. रेंज क्वालिटी सर्व समोर समजवते. सर्वात आधी तुम्हाला कलर्स दाखवते मी. कलर याचे 4 कलर्स आहे. बॉक्स बघू शकता, हा म्हणजे बॉक्स आपल्या लेडीज लोकांनाही किती कामाचं येते हे आपल्यालाच माहिती आहे. मजबूत बॉक्स आहे याचा आणि प्लस याचा कपडा क्वालिटी खूप छान आहे. साडीचा कलर कॉम्बिनेशन बघू शकता. आधी तुम्हाला 4 कलर आहे, चारही कलर मी दाखवून देते. तो कलरसुद्धा खूप सुंदर आहे. प्लस हा मोरपंखी शेडमध्ये येतो, हा पण खूप सुंदर कलर आहे. राणी मॅचिंगचा आहे याला. मग एक मालती कलर आहे याच्यामध्ये. थर्ड जो याचा कलर एक जो आहे बैगणी कलरसुद्धा आणि कॉम्बिनेशन यांना असे आहे म्हणजे पदर जे दिसत आहे त्याच कलरचे याला ब्लाऊज येणार. मिष्का सिल्क म्हणून साडी आता हे खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप चालत आहे. कपडासुद्धा खूप छान आहे. आणि हा जो कलर आहे हा तर कलर म्हणजे अप्रतिम आहे, खूप सुंदर कलर आहे हा. आणि हा कॉम्बिनेशन आता इतका ट्रेंडमध्ये आहे म्हणजे बघू शकता तुम्ही, जर आणखी कुठे साड्या तुम्ही सर्च माराल ना तर या कॉम्बिनेशनच्या आता खूप चालत आहे. म्हणजे लेमन पण नाही, वेगळं येलोइश लेमन कलर येतो हा. आणि हे जे याला काठा आहेत ते मोरपंखी कलरची येते. खूप सुंदर मोरपंखी कलर येतो हा, पिकॉकवाला मोरपंखी. पदर जो आहे पूर्ण भरीव आहे, रिच पल्लो आहे. सुंदर साडी आहे, शायनी कपडा आहे हा सिल्कचं. एक तुम्हाला मी ओपन करून दाखवते, कारण सिल्कच्या साड्या असल्यामुळे न्यू न्यू पीस असल्यामुळे मी पूर्ण ओपन करून नाही दाखवू शकत, त्यामुळे पदर दाखवत आहे तुम्हाला. एक पीस ओपन करून पदर दाखवत आहे आणि जी बॉर्डर दिली आहे त्याच कलरचे याला ब्लाऊज येणार. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी आपला कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर देते, तर तिथे तुम्ही मला संपर्क करू शकता. खूप सुंदर असे हे कॉम्बिनेशन आहे, खूप छान आहे. पदरसुद्धा खूप सुंदर आहे आणि लाईट वेट साड्या, असं खूप जाड कपडा नाही आहे. आणि याच्यानंतर जे मी साड्यांचे व्हिडिओ घालणार ते डिझायनर साड्या आल्या आहेत, खूप सुंदर नथ पैठणी पण खूप सुंदर आल्या आहेत. हा जो आहे तो एक मालती कलरसुद्धा म्हणतात कोणी याला, पण हा बैगणी कलर आहे, वाईन कलर म्हणतात कोणी आणि बैगणी कलरसुद्धा. याचंसुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
आणि कॉम्बिनेशन ऑलमोस्ट सर्वांचं सेम दिलं आहे, म्हणजे पदर आणि ब्लाऊज सर्वांना. आणि खूप शोभून दिसणारे हे कलर्स आहेत. आणि बुट्टेसुद्धा खूप छान छान दिले आणि कॅरी जे तिच्यामध्ये बॉर्डरला जी डिझाईन दिली आहे ती एकदम उठून दिसणारी ती बॉर्डर आहे, खूप छान आहे. आणि न्यू न्यू कलेक्शन आलं आहे साड्यांचं, ते बघू शकत आहे. मागे पण मुलगा पूर्ण म्हणजे गठ्ठा ओपन करून जे पूर्ण माल आहे तो काढून ठेवत आहे. चॅनलला नवीन नवीन करा, म्हणजे घरी बसल्या तुम्हाला छान छान साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळणार. म्हणजे कोणते पॅटर्न सुरू आहे तुम्हाला ही म्हणजे ही फजिती तुमची होणार नाही. शॉपमध्ये गेले की तुम्हाला सुद्धा पॅटर्नचे नाव समजणार. ट्रेंडी फॅशन कोणते आहेत, कोणत्या साड्या सुरू आहेत आता. हा सुद्धा कलर राणी कलर आहे, याला सुद्धा ही मॅचिंग बघत आहे आणि चेहऱ्यावर सुद्धा बघत आहे तुम्ही, किती छान शोभून दिसत आहे हा कलर. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.